नमस्कार, मी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल धाराशिव या चॅनलचा मुख्य संपादक, खडतर प्रवास या वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. या ठिकाणी गणेश यादव हे फिल्म इंडस्ट्रीजमध्ये सातत्याने काम करणारे ॲक्टर या ठिकाणी मला अचानक सापडले धाराशिव शहरामध्ये. धाराशिव धारासूर मर्दानी या प्रवेशद्वारा समोरच सापडले. हात करून त्यांना थांबवलं गेलं. एक ॲक्टर गणेश यादव कुठे चाललेत, नेमकं काय करायलेत, मराठवाड्यामध्ये आलेत आणि सगळ्यांचा जिव्हाळा निर्माण करत आज महाराष्ट्रामध्ये नवनिर्वाचित पिक्चर अजून तयार होत आहेत. किमान दहा ते बारा पिक्चरमध्ये काम करणारे हे गणेश यादव आपल्या धाराशिव नगरीमध्ये अचानक भेटले. त्यांचं खडतर प्रवासमध्ये खूप खूप स्वागत. साहेब, आपण कुठे निघालात, नेमकं कसं आहे?
अ, आज तर आमचा होतो बार्शीमध्ये आणि अ, बार्शीत आमचं एक सिनेमा चाललाय जबराट म्हणून, मराठी सिनेमा आहे आणि त्याचा तो उर्वरित शूटिंग धाराशिवमध्ये करतो आम्ही.
हा. बर बर. हा. बर.
आणि आमचे मित्र रोशनजी आहेत.
रोशनजी या इकडे या, या या इथे या.
हा, तर ते आम्हाला म्हणाले की तुम्हाला आज देवदर्शन करवतो.
बर.
तर सरांनी आम्हाला आज अ, लेणी दाखवल्या, धाराशिव लेणी पाहिल्या आम्ही.
बर. बर.
आणि त्यांनी दुःख व्यक्त केले की बघा इथे कोणी बघत नाहीये, एवढा अप्रतिम ठेवा आहे तुमच्या धाराशिवचा, तर स्वच्छता नाही, काही नाही.
बर. होय. हा.
आणि अ, ते मला म- म्हणाले मुद्दाम आपण जाऊन बघूया म्हणून. तर अ, आनंद नाही, दुःख झालं.
साहेब, हे खडतर प्रवास यूट्यूब चॅनल मागितला तीन महिन्यापासून शहरामध्ये घाणीचं साम्राज्य दाखवत आहे.
बरं बरं.
आता तेवीस कोटी रुपयाचे कामं शहरामध्ये या खडतर प्रवासच्या रेट्यामुळे चालू आहेत. तुमची इच्छा पूर्ण होईल, स्वच्छता होईल. अजून काय सांगाल तुम्ही आणि कुठे निघालात नेमकं?
अ, आता ह्याच्यानंतर आमचं देवीचं दर्शन घ्यायचं आहे, तुळजाभवानीला जायचं आहे, तो दर्गा आहे त्याचं त- तिकडे जायचं आहे.
बर. हा.
तर अ, असा प्रवास आहे एकंदरीत.
बर बर.
तर बघू आता धाराशिवचं एन्जॉय.
आता कुठे निघालात तुम्ही नेमकं?
आता आम्ही दर्गा बघायला जाणार होतो, नंतर मग आम्ही अ, तुळजाभवानी जाणार आहे.
दर्गा बघायला. त्याच्यानंतर कुठे जाणार आहेत? आपल्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आई तुळजा भवानी हे शक्तिपीठ आहे. पूर्ण महाराष्ट्रातले, देशातले, विदेशातले लोक या ठिकाणी आले आणि तुम्ही एक फिल्म ॲक्टर आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये आलात, तुळजा भवानीचं दर्शन घ्यायलात, याच्याबद्दल खडतर प्रवासच्या वतीनं आपल्याला खूप खूप शुभेच्छा.
बरोबर,
आपण काय सांगाल धाराशिवच्या बद्दल, तुळजा भवानीच्या बद्दल आणि आई येडाई याच्याबद्दल? हे चांगले आणि दर्गा सुद्धा इथं आहे, म्हणजे सर्व जाती धर्माचं एक स्टेज धाराशिवमध्ये आहे.
धाराशिवमध्ये आहे.
तुम्ही काय सांगाल?
सर्वीकडे सर्व बंधू सर्व समता हे आपलं मोठं ब्रीद आहे भारत देशाचं आणि धाराशिवमध्ये त्याचं उत्तम उदाहरण पाहायला मिळतंय.
बर बर
खूप आनंद झाला आणि मराठी रसिक प्रेक्षक आपले खूप प्रगल्भ आहेत, त्यांना चांगलं चांगलं बघायची आवड आहे.
बर.
तर आम्ही चांगले चांगले मराठी पिक्चर निर्माण करतो आहोत.
त्या पिक्चरमध्ये आमच्या तुळजाभवानीचं, धाराशिवचं, येरमाळ्याच्या येडाईचं काहीतरी एखादा शॉट घेतला तर अधिक आमचे गणेश यादव महाराष्ट्रभर नाही देशभर प्रसिद्ध झाल्याशिवाय राहणार नाहीत.
दर्शन. वा वा वा.
की जे आमचे मला वाटते सैराट पिक्चरचे जे काय म्हणायचं त्याला डायरेक्टर नागराज मंजुळे साहेब, तशा पद्धतीनं तुमचं सुद्धा आई तुळजाभवानीनं तेवढी प्रगती व्हावी अशीच आमची शुभेच्छा आहे.
ना नागराज मंजुळे ते करमाळ्याचे आहेत ते, बरोबर. वा वा वा.
तुम्ही एखादा शॉट घेणार आहेत का?
चाललंय आता बघू आता हे त्यांचं ते डायरेक्टरच्या, आम्ही तर नट आहोत, आम्हाला नेलं की आम्ही जातो अभिनय करतो.
बर बर. तुम्ही तुमच्या डायरेक्टरला अशी सूचना करा की धाराशिव, तुळजापूर, येरमाळा आणि दर्गा हे त्याच्यात थोडासा शॉट येऊ द्या.
आम्ही सांगितलं सांगितलं बरोबर
मराठवाड्यातलं चित्रीकरण म्हणजे देशाचं चित्रीकरण आहे, कारण शिवछत्रपती शिवाजी महाराज आई तुळजाभवानीचा आशीर्वाद घेऊन हा स्वराज्य स्थापन करण्याचा कारभार राजाने आखला.
बरोबर बरोबर.
त्या राजाच्या बद्दल आपण काय सांगाल?
राजा राजे म्हणजे ग्रेटच आहे आपला, एवढा विद्वान, इतका हुशार आणि इतकं जनतेचा जनकल्याण करणारा राजा म्हणतात त्याला.
बर
तर आणि मला म्हणूनच खूप कुतूहल आहे. आतापर्यंत दर्शन घ्यायचं कधीच योग नव्हता आला, आज पहिल्यांदाच मी तुळजापूरला जाणार आहे.
बर.
इतके वर्ष राहिलं होतं ते आणि मला वाटतं आता तुम्ही म्हणता तसा आशीर्वाद तर आहेच देवीचा, तो सगळ्या देवीने सगळ्यांवरती चांगली कृपा ठेवावी, सगळ्यांचं भलं व्हावं अशीच इच्छा आहे. आणि तुमच्या चॅनल यूट्यूब चॅनलला तुम्ही म्हणाल की व्ह्यूज जे आहेत ते आता करोडोमध्ये जाओ आणि ते आता करोडो.
पाच लाख यूज आहेत आता तुमच्यामुळे करोडोमध्ये जावे आणि आई तुळजाभवानीचा तुम्हाला आशीर्वाद लागावा. नागराज मंजुळे साहेबांसारखी प्रसिद्धी तुमची व्हावी, आजही आहे त्याच्यात दुप्पट व्हावी, हेच आई तुळजाभवानीचा तुम्हाला आशीर्वाद लाभावा. तर हे आहेत गणेश यादव, हिंदी आणि मराठी चित्रपटातील खलनायकाची भूमिका केली, नटाची भूमिका केली, अजूनही चांगल्या पद्धतीची भूमिका मराठी चित्रपटापासून ते हिंदी चित्रपटापर्यंत नाना पाटेकर साहेबांसारखी, अमिताभ बच्चन सर सारखी अशीच त्यांना ईश्वरचरणी प्रार्थना की ती भरभराटी लाभावी, आई तुळजाभवानीने आशीर्वाद द्यावा आणि मराठवाड्यांच्या या स्वराज्य स्थापन करणाऱ्या शिवरायांची साथ त्यांना मिळावी एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. आणि या चॅनलला असेच वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा. असेच हिरोचे, सर्वसामान्याचे, सर्वसामान्याच्या जनतेच्या हिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल संपादक, या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धाराशिवकर, धन्यवाद उस्मानाबादकर.